सिन्नर तालुक्यातील शेतकरी, गोरगरीब जनता, अपंग व्यक्ती यांची विविध शासकीय, प्रशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, बँका यांच्याकडून चाललेली पिळवणूक त्वरित थांबवावी, शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या वीज बिलाची सक्तीची वसुली त्वरित थांबवावी या प्रश्नांबाबत तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी अधिवेशनात आवाज उठवावा या मागणीसाठी सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख शरद शिंदे पाटील यांनी काही शेतकऱ्यांसमवेत सिन्नर तहसील कार्यालयासमोर मुंडन आंदोलन सुरू केले आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांना मुबलक व दिवसा वीज मिळावी, शेतकरी, मजूर, व्यावसायिक यांची वीज कट होऊ नये, त्यांना वीज बिल भरण्यासाठी सवलत मिळावी, गावोगावी काही तलाठी यांची वाढत असलेली अरेरावी त्वरित थांबवावी, त्यांना ते जनतेचे नोकर असल्याची जाणीव करून द्यावी, गोरगरिबांकडे रेशन कार्ड असूनही त्याचा लाभ मिळत नाही, परस्पर रेशन धान्य विकले जाते, एम I D C व एस टी कर्मचाऱ्यांच्या गेलेल्या नोकऱ्या त्यांना परत मिळाव्या, शेतीला पाणी मिळावे यासाठी ठोस योजना राबवावी, अपंगांना घरकुल व पाच टक्के निधी मिळावा, गरिबांना घरकुल मिळावे, नगरपरिषदेने वाढीव घरपट्टी त्वरित कमी करावी या व यांसारख्या इतरही मागण्यांबाबत तालुक्याच्या लोकप्रतिनिधीने अधिवेशनात आवाज उठवावा व आंदोलन करावे या मागणीसाठी बुधवार दिनांक नऊ मार्च रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख शरद शिंदे पाटील यांनी सिन्नर तहसील कार्यालयासमोर काही शेतकऱ्यांसमवेत मुंडन आंदोलन सुरू केले असून जर या मागण्या पूर्ण न झाल्यास तालुका लोकप्रतिनिधी यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. या प्रसंगी त्यांच्या समवेत गोपाल गायकर, जयराम शेळके, शांताराम लहाने, सुनील जगताप, पंकज पेटारे, बापू सानप, कृष्णा लहाने, गणेश सानप, संगीता सदगीर, प्रकाश दोडके, हिरामन जाधव, अर्जुन घोरपडे, महादू बिन्नर, कोंडाजी बिन्नर, संता बिन्नर, प्रकाश हगवणे आदी या आंदोलनात सहभागी झाले आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
सिन्नरचे लोकप्रतिनिधी आदरणीय आमदार साहेब यांनी सिन्नर तालुक्यातील काही मंत्रिमंडळातील विषय आहे त्याच्यावर आवाज उठवावा यासाठी आम्ही आज तहसील समोर मुंडन आंदोलन केलं आहे. मागणी आमची एक अशी आहे की वीज मंडळाचे जे वीज तोड मोहीम चालू आहेत आणि सिन्नरच्या शेतकऱ्याला हप्ते करून पाहिजे आहेत, ते तो विषय मंत्रिमंडळाचा आहे, तो मंत्रिमंडळातून मंजूर करून आणावा, इथल्या अधिकाऱ्यांचा तो अधिकार त्यांच्या अधिकारात नाही असे ते अधिकारी सांगतात. दुसरा विषय असा आहे, सिन्नरची घरपट्टी ही वाढीव घरपट्टी आहे, ही कमी करून मिळावी ही सिन्नरच्या नागरिकांचा विषय मागणी आहे. त्याचबरोबर बारगाव पिंपरी, सुळेवाडी, पाटपिंपरी यांचे जे लिफ्ट्याची बोजे आहे शेतकऱ्यांच्या उतार्यावरती ती ते उतारे कमी करावेत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांच्या जमिनी इथले तलाठी परस्पर खोट्या सह्या मारून दुसऱ्याच्या नावाने करत आहेत, ते कमी करावं. येवरे पिंपळे असेल किंवा सोनांबा असेल, अशा अनेक ठिकाणच्या जमिनी आहेत किंवा त्या तलाट्यांच्या ते तलाठी त्यांच्याकडे शेतकरी जर त्यांचं गाराणे मांडायला गेलं तर त्यांच्यावर तीनशे तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल करतात. म्हणून अशा तलाठ्याची बदली करावी किंवा निलंबित करावी.
त्याचबरोबर अपंगांना घरकुल आणि गरिबांना घरकुल यासाठी आम्ही अनेक आंदोलने केले, परंतु ते घरकुल मिळाले नाही. सदर घरकुल घरकुल लवकरात लवकर मिळावे. त्याचबरोबर व्यापारी बँक, सिन्नर, भैरवनाथ इतर पतसंस्थांच्या जी शेतकऱ्यांची वसुली चालू आहे, जप्ती चालू आहे, ती थांबवावी आणि शेतकऱ्यांना सवलत मिळावी. या सर्व प्रश्नांसाठी आम्ही आजपर्यंत आंदोलने केले, उपोषणे केले, मोर्चा केले, रास्ता रोको केले, परंतु अजूनही शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. आजही शेतकऱ्यांच्या वीज आज तोडली जात आहेत. महिना दोन तीन महिन्यापूर्वी शेतीला पाणी होतं तेव्हा डिप्या बंद केल्या. वीज गावांच्या ज्या पाणी पुरवठा योजना आहेत त्याचाही वीज कनेक्शन कट केलं आहे. लोकांचे हाल झाले आहेत. आता पाणी संपलं ना, आता तुम्ही आंदोलन करता, ही हास्यास्पद गोष्ट आहे. आदरणीय लोकप्रतिनिधींनी विधिमंडळात आवाज उठवला पाहिजे. तुमचे सात सरकार आहे, तुम्ही सत्तेत आहात, तुम्हाला न्याय आंदोलन कर न करताही मिळू शकतो. परंतु जर तिथं जर तुमचं ऐकत नसेल तर आदरणीय राजू वाजे किंवा मलाही बोलवा, उद्धव साहेब मला पण ओळखतात, मी तालुका अध्यक्ष होतो शिवसेनेचा, आम्ही तुमच्यासाठी सिन्नरसाठी येऊ शकतो. आणि त्याचबरोबर इथं आंदोलन करण्यापेक्षा तुम्ही तिथं विधिमंडळामध्ये जर तुमचं ऐकलं नाही तर तिथं तुम्ही आंदोलन करा, आम्हा सिन्नरकरांना तुमचा अभिमान वाटेल. परंतु इथं त्या अधिकाऱ्यांच्या हातातच नाही. तुम्ही राजे असून नोकऱ्याच्या पुढे तुम्ही आंदोलन करतात, सरपंच असून सरपंचाने शिपायाच्या पुढं हंडा घेऊन बसणं ही चुकीची गोष्ट आहे. सरपंचाने बी डी ओ आणि आमदार किंवा कलेक्टरकडे मागणी केली पाहिजे, तसं तुम्ही विधिमंडळात मागणी करा, ही आमची मागणी आहे. अशी आमच्या आमदारांकडे विनंती आहे. अन्यथा तुम्ही जे आंदोलन करता हा निवडणुकीचा फारस आहे असं लोकांना वाटतंय. आणि जर तुम्हाला जर तिथं पुढे यश येत नसेल तर तुम्ही राजीनामा द्यावा राष्ट्रवादी शिवसेनेचा, आमच्यासारख्या पक्षात यावा, आम्ही तुम्हाला निमंत्रण देतो. परंतु आमदार साहेबांनी सिन्नरच्या जनतेसाठी आणि सिन्नरच्या अधिकाऱ्यांना वचक होण्यासाठी मागच्या तीन पंचवर्षाचे खंबीर तुम्ही आमदार होते तसं तुम्ही काम करावं ही आमची विनंती आहे. गेल्या तीन वर्षापासून तुमचा तसा कारभार दिसत नाही, म्हणून आज आम्ही मुंडन करून तुमच्यापर्यंत आमची भावना पोहोचावा म्हणून आज आम्ही आंदोलन केलं आहे. तुम्ही लवकर लवकर आम्हाला न्याय द्यावा ही विनंती, अन्यथा आमदारांच्या ऑफिस पुढे उपोषण करण्यात येईल.